हाय, हॅलो, नमस्कार. मी माधुरी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर मैत्रिणींनो, आज व्हिडिओला सकाळी लवकरच सुरुवात केली आणि सकाळीच निघालेलो होतो संभाजीनगरला जाण्यासाठी. संभाजीनगरला यासाठी जायचे होते की आज थोडेसे आपल्या शॉपची केक रॉ मटेरियलची शॉपिंग करायची होती, त्याचबरोबर ताईलाही भेटायचे होते. त्यामुळे लवकरच सकाळी निघालो आणि शॉप उघडण्याची काही घाई नव्हती, कारण मुलगा जाऊन शॉप उघडणार होता. त्यामुळे लवकरच संभाजीनगरला जाण्यासाठी निघालेलो होतो.
का ना चालले बरं का भाऊ.
चला. तर बाकीच्या घरी बायका रेडी होण्यासाठी वेळ घेत असतील, पण आमच्याकडे थोडंसं उलटं आहे. आधी मी रेडी झालेले होते, नंतर ते रेडी झाले. तर मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओत तुम्हाला मी म्हटलं होतं की आमच्या इथं नगरपालिकेचे रोड कन्स्ट्रक्शनचे काम चालू आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अगदी सगळीकडे रोड असा खणलेला होता. सध्या पायीसुद्धा व्यवस्थित आमच्या गल्लीमध्ये चालता येत नाही आहे. तर या इथे निघालेलो आहोत संभाजीनगरला जाण्यासाठी. तर आम्ही जिथे राहतो ना गंगापूरला, तिथून संभाजीनगरचे अंतर फक्त 40 किलोमीटरच आहे. आणि आम्हाला कुठलीही गोष्ट होलसेलमध्ये आज घ्यायची असेल तर संभाजीनगरलाच खरेदी करायसाठी जावं लागतं. गंगापूरला एवढं काही मोठं मार्केट नाही, त्यामुळे संभाजीनगरलाच आमची सगळी खरेदी होत असते. तर सध्या नगर संभाजीनगर हायवेला या पद्धतीची खूप सारे हुरड्याची दुकानं लागलेली आहे. हुरडा म्हणजे जी ज्वारीची कोळी कणसं असतात, त्याच्यातील दाणे काढून मस्त त्याला भाजलं जातं. त्यानंतर शेंगा दाण्याची चटणी आणि दह्यासोबत खाल्ली जातं. तर अशी खूप सारे शेतकऱ्यांनी रस्त्याच्या कडेला दुकानं लावलेली होती.
याचं रोप आहे छोटं.
ते स्पायकसचा.
हा आहे का आज? हे लय मोठी मोठी.
हे कितीला आहे? तर गंगापूरवरतून संभाजीनगरला जाताना वाळूज येथे रस्त्यामध्ये ही कल्पवृक्ष नर्सरी लागते. तर आपल्या घराच्या आजूबाजूला जेवढे काही झाडं लावलेली आहेत ना, त्यातील बरीचशी झाडं याच नर्सरीतून घेतलेली होती. आणि आजही म्हटलं एक दोन झाडांची खरेदी करावी, पण नर्सरीत आल्यावर झाडं काही एवढी टवटवीत वाटली नाही. पण नर्सरीत आलं आणि रिकाम्या हाताने गेलं ना, ते बरोबर वाटत नाही. त्यामुळे मग एक कुंदाचे झाड घेतले आणि पुन्हा निघालो संभाजीनगरकडे जाण्यासाठी. तर आपण जे आपल्या शॉपसाठी केकचे रॉ मटेरियल घेतो ना, ते ही शॉप आहे. इथूनच आपण आपल्या शॉपसाठीचे केकचे रॉ मटेरियल घेत असतो. शॉप दिसायला जरी छोटी असली तरी खूप मोठे डीलर आहेत आणि खूप मोठं होलसेलचं हे शॉप आहे. तर आपल्या केकची जी सगळी शॉपिंग आहे ती इथूनच होत असते. तर सध्या 31st आणि 1 जानेवारीच्या तयारीसाठी शॉपमध्ये खूप गर्दी होती. मग काही खूप मोठा व्हिडिओ नाही घेतला, थोडंसं शूट घेतलं. त्यानंतर केकची शॉपिंग करून रिटर्न आलो गंगापूरला. आल्या आल्याच कामाला लागावं लागलं, कारण आज 4 ते 5 ऑर्डरचे केक होते. त्यानंतर काउंटर केक पण बनवायचे होते. मग आल्या आल्याच कामाला लागलो. तर या इकडे मी थोडासा टाइमपास करत होते, तोपर्यंत लगे बापलेकांची कामाची तयारी सुरू झाली. तर या इकडे दोघं बापलेकं मिळून केक बनवत होते. नंतर मी पण कामाला लागले. तर या इथे मी बनवत आहे एक मस्त असा ॲनिव्हर्सरी केक.
तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं मैत्रिणींनो की कोरोनाच्या आधी माझी ही काही केक शॉप नव्हती. मी आणि माझे मिस्टर दोघंही एका प्रायव्हेट ठिकाणी जॉबला होतो. माझे मिस्टर वाळूज MIDCमध्ये एका कंपनीमध्ये जॉबला होते. त्यांचा काही परमनंट जॉब नव्हता आणि मी एका प्रायव्हेट स्कूलमध्ये प्रायमरी टीचर म्हणून जॉबला होते. मग नंतर कोरोना आला आणि जशी बाकीच्या लोकांची लाईफ चेंज झाली तसंच आमचंही झालं. दोघांचेही काम गेले, म्हणजे त्यांची कंपनी बंद झाली आणि मी ज्या प्रायव्हेट स्कूलमध्ये जॉबला होते ना, त्यांनी जिथं 4 टीचर काम करायचे तिथं 2च टीचर कामाला ठेवले, कारण ऑनलाईन क्लास सुरू झाले होते. मग एवढ्या टीचरची गरज नसल्यामुळं त्यांनी बऱ्याच टीचरला गॅप दिला, त्यात मलाही त्यांनी गॅप दिला. तर त्याच्यातले सुरुवातीचे तर 3-4 महिने असेच निघून गेले, कारण की फुल लॉकडाऊन होतं, घराच्या बाहेर वगैरे काही कुठं जाता येत नव्हतं. पण मग त्याच्यानंतर 3-4 महिन्यानंतर लॉकडाऊन थोडं थोडं कमी झालं. मग माझी एक मैत्रीण आहे हर्षदा, तिने मला या केकच्या क्लासबद्दल सांगितलं. तर आमची इथे गंगापूरमध्येच एक मारवाडी भाभी आहे, त्यांनी कोविडची थोडंसं हे जो इफेक्ट होता तो थोडा थोडा कमी होत आला होता. मग त्यावेळेस त्यांनी ही केकची बॅच घेतली 2019ला, मला असं वाटतं जून महिन्यामध्ये. मग मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघींनी हे केकचा क्लास केला. केकच्या क्लासला गेले, जातानाच मिस्टरांना सांगितलं होतं की मला निदान निदान याच्यासाठी 2-3 हजाराचं सामान घ्यावं लागेल. तेही म्हटले जा मी देईल तुला पैसे. मग त्यांनी मला केकचा क्लास झाला, लगेच दुसऱ्या दिवशी हँड मिक्सर, माझ्याकडे एक केक टीन घरी पडलेला होता आणि म्हणजे माझी मैत्रीण आहे तिने थोडं थोडं सामान घेतलं. सुरुवातीलाच पहिल्याच दिवशी आम्ही आल्या आल्याच एक केक बनवला, इतका मस्त तो केक झाला, सगळ्यांना आवडला, फोटो स्टेटसला टाकले. मग त्याच्यानंतर पुन्हा 1-2 केक असेच घरी खायला बनवले. आणि आपल्याला कसं होतं त्यावेळेस माझ्याकडे नवीनच मोबाईल होता, त्यामुळं कुठलाही नवीन खाण्याचा पदार्थ बनवला किंवा काही नवीन केलं की मी ना फोटो काढून स्टेटसला टाकायचे. मग असं स्टेटसला फोटो टाकून टाकून मला बऱ्याच केकच्या ऑर्डर यायला लागल्या. तर जवळजवळ म्हणजे माझा घरगुतीच बिझनेस चालू होऊन गेला, मला जॉबचीही गरज राहिली नाही. मी नंतर सेकंड वेव्हमध्ये आणि त्याच्यानंतर पण घरगुती स्वरूपात जवळजवळ 2-3 वर्ष ऑर्डर घेत होते, घरूनच केक बनवत होते. 2022पर्यंत मी घरूनच केक बनवले आणि त्याच्यानंतर पुन्हा माझा जॉब सुरू झाला. पण जॉब सुरू झाल्यानंतर काय झालं, मी वर्षभर जॉब केला, पण मग तिकडं जॉबला गेलं की तिथं फोन अलाउड नव्हता. मग स्कूलमध्ये गेलं की फोन सबमिट करावं लागायचं. मग माझ्या केकच्या ऑर्डर जायला लागल्या. मग शेवटी 2022ला मार्चमध्ये आम्ही काय केलं की हे जे जॉब आहे माझा तो स्टॉप केला आणि मग आम्ही इथं गंगापूरलाच मार्केटमध्ये मस्त अशी छोटीशी आमची केक शॉप चालू केली. आणि आज आमचा दोघांचाही मेन बिझनेस आमचं केक शॉपच झालेली आहे. आमचं सगळं घर, आमचे जे बाकीच्या गरजा आहे सगळ्या त्या आमच्या केक शॉपमधूनच भागवल्या जातात. तर आपण नेहमी म्हणत असतो ना, आपण नियोजन करणारे कोणीच नसतो, तो वर बसलेला आहे ना त्याच्या नियोजनाने सगळ्या गोष्टी चालत असत्या. ज्यावेळेस कोविडची फर्स्ट वेव आली ना, तर आम्ही एवढं परेशानीत होतो की आता कसं होणार, आपलं घर कसं चालणार, कारण दोघांनी काम केल्याशिवाय पर्यायच नव्हता. पण भगवंताने आपल्यासाठी एवढं मोठं नियोजन करून ठेवलेलं आहे, आमच्या डोक्यातच नव्हतं आणि त्याच्याच नियोजनाने आज इतका मोठा माझा बिझनेस चालू झाला. म्हणजे छोटाच आहे पण माझ्यासाठी खरंच खूप मोठा तो बिझनेस आहे.
तर आताचा जो व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशीचा आहे. तर व्हिडिओमध्ये मी आधी दाखवलं होतं की आपण नर्सरीमध्ये गेलेलो होतो. तर नर्सरीमधून येताना मी हे कुंदाचं एक झाड आणलेलं होतं. तर आधी जाताना आहे ना डोक्यामध्ये प्लॅन होता की एक दोन क्रिसमस ट्री घ्यायचे होते, पण तिथं गेल्यावर ना असे सगळे झाडं सुकल्या सुकल्यासारखेच वाटत होते. पण कुणाच्याही दुकानामध्ये गेलं ना की रिकाम्या हाताने यायला बरं वाटत नाही, म्हणून म्हटलं कुठलं तरी एक झाड घ्यावं, म्हणून ते कुंदाचं एक झाड घेतलं. तर आपल्याकडे आधीचही भरपूर मोठं असं कुंदाचं झाड आहे, मी एका मोठ्या ड्रममध्ये लावलेलं आहे. त्याला इतके सारे फुलं येतात ना, पण मग कसं आहे कुठल्याही शॉपमध्ये गेलं की प्रत्येकाला अपेक्षा असते. म्हटलं नर्सरीत गेलो मग रिकाम्या हाताने कसं यायचं ना, म्हणून ते एक कुंदाचं रोप आहे ना मी विकत घेतलं आणि आलो. तर हे जे क्रिसमस ट्री ना व्हिडिओमध्ये दिसतंय ते फक्त मी एक 5 ते 6 इंचाचं छोटे छोटे 50-50 रुपयाचे प्लांट आहे ना त्याच कल्पवृक्ष नर्सरीमधून आणले होते मागच्या वर्षी. तर इथं व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही आता किती हेल्दी आणि किती सुंदर असं प्लांट झालेलं आहे. तर ही ना मी जोडी घेतलेली होती, अगदी म्हणजे 6 ते 7 इंचाचंही नसेल ते, इतकं छोटंसं प्लांट होतं आणि जोडी घेतलेली होती. पण आमच्या समोर आहे ना ख्रिश्चन काकू आहेत, त्यांना ते खूप आवडलं, म्हणजे एक मला दे म्हणून एक त्यांना दिलं. त्याच्यानंतर हे एक छोटंसं प्लांट आहे, तर याला आहे ना आमच्याकडे बासमतीचं प्लांट म्हणतात. तर आमच्या शेजारी एक शिक्षक आहेत, तर ते ना रत्नागिरीचे आहेत, त्यांनी त्यांच्याच गावाकडनं हे रोपटे आणलेले होते. त्याचं आता त्यांच्याकडे खूप भलं मोठं बेट झालेलं आहे आणि त्याला असे छोटे छोटे बेट येत आलेले आहेत. तर ते बेटातलं एक छोटं बेट त्यांनी मला दिलं होतं. मी आता सध्याला छोट्या कॅनमध्येच लावलेलं आहे. तर याचं जे पान आहे ना ते जर आपण भाताच्या मध्ये ॲड केलं ना, तर जर रॅशनच्या तांदळाचा जरी भात केला तर त्या भाताची चव येणार लगे एकदम इंद्रायणी तांदळासारखाच वास येतो आणि असं इंद्रायणीचा भात करतोय असंच वाटतं. तर मी काय केलेलं आहे, पातेल्यामध्ये भाताला पाणी ठेवलं, त्यात मीठ आणि तेल टाकलं. त्यानंतर जे हे ना बासमतीचं पान आहे ते चुरा करून याच्यामध्ये टाकलं. पाण्याला उकळी आली, त्याच्यानंतर रॅशनचे तांदूळ आहे ना ते स्वच्छ धुवून याच्यामध्ये ॲड करून घेतले. भात ज्यावेळेस बनतो ना त्यावेळेस सुरुवातीपासूनच भाताचा असा सुगंध घरात दरवळत असतो की असं वाटतं ना की इंद्रायणीचाच भात बनवलेला आहे. निसर्गामध्ये ना अशी खूप साऱ्या जादू आहेत, निसर्गाच्या अशा खूप साऱ्या किमया आहे की आपण ज्यापासून आतापर्यंत खरंच वंचित आहे. खूप साऱ्या गोष्टी आपल्याला माहिती नाही आहे. निसर्गाचा इतका सारा खजिना आहे. तर या इथे ना मस्त असा भात टाकलेला आहे. आताच इतका सुंदर वास येतोय ना, तुम्हाला काय सांगावं. खाताना पण इतका भारी लागतो की खाताना कुठंच असं जाणवतच नाही की आपण आहे ना हा भात रॅशनच्या तांदळाचा केलेला आहे म्हणून. तर या इथे ना तुमच्यासोबत बोलत बोलत भात रेडी पण झाला. इतका छान वास सुटलेला होता भाताचा. तर मैत्रिणींनो, आधी ना मी 5-6 महिने आधी व्लॉगिंगची व्हिडिओ बनवायचे, त्यामध्ये आमची ही मांजर आहे ना छकुली, मी त्यावेळेस दाखवलेली होती. तर आपली जी छकू आहे ना तिला आता म्हणजे मस्त अशी 6 पिल्लं झालेले आहे. तर ही इंग्लिश मांजर आहे, अमेरिकन रॅगडॉल नावाचं ब्रीड आहे तिचं. आणि फर्स्ट टाईमच तिला बाळ झाले आणि जवळजवळ एकाच टायमाला तिने 6 बेबीज दिले. तिचे बेबीज आहे ना इतके क्यूट आहे, सगळे तिच्यासारखेच आहेत, इतके छोटे छोटे, इतके मस्त आहे ना. आता जवळजवळ ते 17-18 दिवसाचे झालेले आहे आणि इतके मस्त आणि इतके ॲक्टिव्ह आहेत ते. तर मैत्रिणींनो, आपल्या आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच नवनवीन ब्लॉग्स व्हिडिओसाठी आपल्या madhuri's recipes and vlog चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.